मंडळी, हा आहे पनीर. आज आपल्या घरी पनीरची रेसिपी होणार आहे, परंतु पनीर आजकाल आपल्याला नकली सुद्धा भेटतात. तर हे पनीर असली कसं असते याचा शोध आपल्याला कसा लागणार आहे, आपण कसा शोध लावणार याच्याबद्दल सांगणार आहेत आपले तज्ज्ञ. आणि तज्ज्ञ बघा, तर एकांश आपल्याला सांगणार आहे की असली पनीर आणि नकली पनीर मध्ये फरक काय. तर एकांश समजाव.
नमस्कार, तर तुमचं आपलं चॅनल मध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघितणार आहे पनीरची शोध लावणार आहे. तर पनीरला पहिला आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊया, मग त्याच्या पाण्यात टाकूया. तो जर डुबत असेल तर तो असली आहे आणि जर तो तरंग असेल ना तर तो नकली असतो. आणि थोडस पीस घ्यायचा आणि त्याला असं दाबायचं, म्हणजे थोडस पीस घे.
तर मंडळी, असा आहे हा पनीर. सांगा पुढे काय?
मग त्याला आपण पाण्यात टाकून तो डुबत असेल तर तो असली आहे आणि जर तरंगत असेल तर नकली आहे तो. मग त्याचा एक छोटूसा पीस द्यायचा, मी घेतलाय तो, ह्याला असं दाबून बघायचा, जर तो असं फुटत नसेल तर तो असली आहे आणि जर तो फुटला तर समजा नकली आहे तो. ओके, हे बघा, असं हा फुटला नाही म्हणजे हा असली आहे.
म्हणजे दाखवा कसं ते.
हे बघा, फुटला नाही हा.
अच्छा, कलर समजाचा कलर कसा पाहिजे?
हा कलर याचा प्युअर व्हाईट पाहिजे, अख्खा व्हाईट.
व्हाईट म्हणजे सफेद.
हा, एकदम सफेद. जर येल्लो थोडा थोडा लाईट लाईट येल्लो असेल तर तो नकली आहे.
अच्छा,
एकदम प्युअर व्हाईट असायला पाहिजे.
हा मग असले आहे का?
हा, अख्खा प्युअर व्हाईट.
तर मंडळी, आहे पनीर. बघा, जशा प्रकारे सांगितलं आहे सरांनी तर तसा पनीर जर असला तर तो पनीर तुम्ही घ्यायचा आहे, अन्यथा पनीर आजकाल आपल्याला मार्केटमध्ये नकली सुद्धा भेटतात. तर काय सांगाल?
ठीक आहे, आता मी तुम्हाला आता तुमचं गुरुपौर्णिमाचं हार्दिक शुभेच्छा. आता तुमचं बाय बाय. हा छोट्या ब्लॉग साठी मला लाईक करा, शेअर करा. तर आता याच जागेवर मी सर्वांची रजा घेतो आणि बाय बाय.